महिलांच्या सुरक्षा आणि सक्षमीकरणासाठी महापालिकेत महिला सदस्यांसाठी स्पेशल ट्रेनिंग आणि सपोर्ट सेल, महिला कर्मचाऱ्यांसाठी पालिकेच्या आवारात विश्रांती कक्ष, जिम, डे केअर सारख्या सुविधा, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असणाऱ्या महिलांसाठी वन स्टॉप इन्फॉर्मेशन सेंटर यांसारख्या अनेक सूचनांचा अंतर्भाव महापालिकेच्या जेंडर स्टेट रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. हा अहवाल तयार करणारी पुणे महापालिका ही पहिलीच महापालिका ठरली आहे. All India Local Self Government या संस्थेच्या सहकार्याने महापालिकेच्या नागरवस्ती विभागाने हा अहवाल तयार केला आहे. लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, व्यावसायिकता, सुरक्षा, आरोग्य आणि स्वच्छता अशा महिलांशी संबंधित विषयांमध्ये महत्त्वाच्या सूचना या अहवालात करण्यात आल्या आहेत. तसेच प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण, वाहतूक, बांधकाम क्षेत्र, निवास व्यवस्था अशा इतर पूरक विषयांमध्ये महिलांना सहाय्यभूत ठरवण्यासाठीच्या उपायांची जंत्रीही देण्यात आली आहे. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य, पाणी पुरवठा, ड्रेनेज, शिक्षण, बांधकाम, अतिक्रमण अशा अनेक विभागांसह पुणे विद्यापीठ, पुणे पोलीस, पीएमपीएमएल, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि Maratha Chambers of Commerce, Industries and Agriculture अशा विविध सरकारी विभागांनी आणि संस्थांनी या सूचनांनुसार कार्यवाही करण्यासाठीची पावले उचलावीत, असेही यामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे.